ओ राहुल शेठ, टाका तो पाईप. तुम्हाला असं एकच काम करताना बघून लय कंटाळा आलाय मला. चला, एक मस्त काम बघितलंय तुमच्यासाठी. चला चला चला. हो, लाजता काय? <laughs>
हे राहुल्या, हे संडास साफ कर आणि तिकडे खराटा ठेवलाय बघ. अरे पाणी लागेल नको तुला, थांब आणून देतो. हे घे आणि साफ कर ते.
ए चोच्या, लावलं का आपल्या गाड्याला कामाला?
हा भाऊ.
राहुल शेठ, नाही हो, नाही बघवत तुम्हाला असं. काय रे चोच्या, काही पण काम सांगतो का राहुल्याला?
अहो भाऊ, त्याची लायकीच हे आहे, दुसरं काय करणार ह्यो?
ए चोच्या, अशी कोणाची पण लायकी काढायची नाही, आणि राहुल्याची तर नाहीच नाही, कारण त्याला लायकीच नाहीये. <laughs>
ए बंटी,
ओ राहुल शेठ, बोला की बोला, काय सेवा करू आपली? मला माहिती आहे तू आणि तुझा बाप लय स्वाभिमानी आहे, पण काय करणार, पैसे फेडायचेत ना, मग सांगन ते काम करायला नको. हं? चल नीट पाणी मार. हा बघतो.
आणि संडास कसं चकचकीत झालं पाहिजे.
पण स्वच्छ, मला एक कळत नाही, त्याच्या बापाने एवढ्या पैशाचं काय केलं असेल रे? मधुकरराव ना सिगरेट पित ना दारू पित, कसलंच व्यसन नाही त्या माणसाला. मग त्या म्हाताऱ्याने एवढे पैसे उडवले कुठं?
भाऊ उडवले असतील एखाद्या बाईवर.
<laughs>
ए चोच्या, लायकीत राहायचं नाहीतर इथेच गाडीन.
अरे माग संडास साफ कर, मारतो काय त्याला?
हे बघ बंटी, मला काय बोलायचं ते बोल, पण बाबाला काय बोलायचं नाही, नाहीतर मी काय करेन ना मलाच माहित नाही.
ए चोच्या, अरे बावट आहे का तू? राग आला ना बाळाला, राग आला ना, असाच राग मलाही येतो जेव्हा तू अंजली सोबत असतो. त्यामुळं आजपासनं अंजलीपासून चार हात लांबच राहायचं, नाही तर आयुष्यभर असेच संडासा घासायला लावीन. कळलं ना? चल निघ.
ते बघ इथं वैभ्याचं वाटतं.
वैभ्या, काय रे, काय करतोय?
अगं काय नाही, बसलोय असंच.
बरं मला सांग, राहुल्या बंटीच्या पॉलीहाऊसवर कामाला कायला जातोय?
अगं मला नाही माहिती, तो ना 2-3 दिवस झाला असंच करीतोय, त्याच्याच नादात असतोय. आईला रावल्याला 100 वर्ष आयुष्य. ए रावल्या, अरे इकडे आला बघ रावल्या. आता विचार त्याला काय विचारायचे ते.
कुठं गेलता?
कामाला गेलतो.
वाटलंच होतं. कामाला का गेलता?
मला गरज आहे म्हणून गेलतो आणि पैसे पण नव्हते माझ्याकडे.
अरे पैसे नव्हते तर आमच्याकडे मागायचं ना, नाहीतर मी दिलं असतं. कामाला कशाला जायचं? आणि जाऊन जाऊन गेला कुठं? त्या बंटीच्या पॉली हाऊसवर.
अंजे, मला गरज आहे म्हणून जातोय आणि माझ्या मनाला माहीत मी का जातोय ते.
अरे पण अजून किती दिवस जाणार आहे कामाला?
मलाच माहीत नाही अजून किती दिवस जाईल ते.
अरे पण मग तू अशाने भरती कशी देणार?
वेळ भेटला तर देईन, नाहीतर नाही देणार.
अरे तुला कळतंय का तू काय बोलतोय ते?
अंजे, मला चांगलंच कळतंय, पण माझा नाईलाज आहे आणि मला कायच कळत नाही मी काय करू.
अरे तू सांगितलं नाही तर कळणार कसं? तू सांग तर, मग आपण सगळे मिळून काहीतरी मार्ग काढू. राहुल्या, राजी बरोबर बोलते.
हे रावल्या, अरे आता सगळी विचारित तर सांग ना.
बरं सांगतो. आमच्या 5 लाखाचं कर्ज आहे.
काय 5 लाखाचं? अरे एवढं कशाला काढलं?
अरे आम्ही नाही काढलं.
तुम्ही नाही काढलं तर मग तुमच्यावर कसं काय आलं एवढं कर्ज?
त्या दिवशी आपण टाकवायला गेलतो, घरी आलो तर बँकेची माणसं घरी आली होती आणि मग बंटी आला आणि त्याने सगळे पैसे दिले.
एक मिनिट, बंटे आलता? तो कशाला आलता तुझ्या घरी? आणि मला सांग, त्याने तुमचं कर्ज कशाला भरलं?
तेच मला कळना की त्याने आमचे पैसे का भरले असते.
अरे पण तुला माहिती ना तो बंटी कसा आहे, मग तू कशाला विश्वास ठेवला?
अगं विश्वास नाही ठेवला मी. बाबांना बोललो बँकेत जाऊन चौकशी करू, पण बाबा नको बोलले.
अरे मामांचं जाऊ दे, पण तुला तर कळतंय ना, मग तू चौकशी करायची ना. आपण यावर काहीतरी केलं पाहिजे.
अगं पण आपण काय करणार आहे? बँकेचा आणि आपला काय संबंध? आणि तो बंटी जोपर्यंत कर्ज फिटत नाही तोपर्यंत काम करून घेत राहील.
हा ना राव, जुन्या रागाचा बदला घेईल त्याच्याकडून.
मीने, तू एक काम कर, तू करू शकतेस,
बर.
जा.
चोच्या, कुठे निघाला नवीन कापड घालून?
नवीन? अगं रोजचीच कापड आहे ती माझी. आणि भाऊकडे निघालोय, काम आहे.
येळ आहे का थोडा? बोलायचं होतं.
नाही नाही, भाऊंची काम आहेत.
2 मिनिटं पण नाही.
बोल ना, काय काम होतं?
ये नाही, 2च मिनिट.
बोल की.
ये की चोच्या,
बोल की.
बस ना. चोच्या, आज तू लई भारी दिसतोय. मी लई दिवसापासून तुझ्याबरोबर बोलाय बघते, पण तुला टाइमच नाही भेटत.
मग हे आधी सांगायचं ना.
आता सांगते की चोच्या, मला तू लई आवडतं. तुझी चालण्याची स्टाईल, तुझी खाण्याची स्टाईल मला लई घायाळ करते.
देवा, मला वाटलं तुम्हाला असाच थंड ठेवते, पण नाही, मला भेटली माझ्या स्वप्नातली राजकुमारी. मिने, तू पण मला लय आवडती.
बरं चोच्या, एक विचारू का?
विचार की.
बंटी भाऊंना अंजी आवडते ना?
हा आवडते की.
मग मी करू का काय मदत?
हा चालतं की, कर की. म्हणजे आहे ना, भाऊंचं आणि वहिनीचं तेवढं लवकर जुळेल आणि आपण आहे ना चौघजण मस्तपैकी गोव्याला फिरायला जाऊ, लय मज्जा येईल.
चोच्या, डोळं झाक की.
का ग?
अरे झाक की.
बर मिने, उघडू का डोळं?
अरे थांब की.
मिने, उघड का डोळं?
थांब की. हा हा, उघड की.
मिने, तुम्हाला का डोळं झाकायला लावलं?
मला तुझं डोळं झाकलेलं डोळं भरून बघायचं होतं. आणखी एक विचारू का?
विचार की. तू विचारायचं मी सांगायचं, तू विचारायचं मी सांगायचं.
अरे ऐक की, राहुल्याच्या बाबांना या 5 लाखाच्या कर्जात बंटीनेच अडकवले ना?
मिने, तू आहे म्हणून सांगतो, त्या राहुल्यामुळे भाऊनी तसं केलं.
राहुल्यामुळं कसं काय?
अगं तो राहुल्या आहे ना, अंजली सोबत गुलू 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 बोलतोय, भेटतोय आणि भाऊंच्या आणि वहिनींच्या मध्ये मध्ये करतोय. त्याचाच बदला घेण्यासाठी भाऊंनी तसं केलं.
अरे पण ते कर्ज तर बंटी भाऊंचं होतं ना, मग मधुकर राव कसं काय आलं?
अगं भाऊंनीच कर्ज काढले, पण आहे ना मधुकररावांना त्यांनी खोटी कागदपत्र दाखवून फसवलं आणि तसं आमच्या भाऊंनी लय जणांनी फसवले.
बरं चल मग मी जाते.
अगं पण आपल्याला फिरायला जायचं होतं ना.
ए पळ तिकडं, चिरकुट कुठले. फिरायला जायचं.
आता एक पुरावा तर सापडला, आता फक्त बँकेत चौकशी करायची आणि मग त्या बंट्याला दाखवू आपण पण काय ते. चला.
स्वच्छ,
हा भाऊ,
मला काय वाटतंय आणखीन एक पॉली हाऊस टाकावं. तुझं काय म्हणणं आहे?
बरोबर आहे भाऊ, मला पण तेच वाटतंय. काय आहे, आता जबाबदारी वाढणार आहे ना.
उदे रे, एकदा का लग्न झालं 4-5 पॉली हाऊस एक कटी टाकतो. <laughs>
अहो भाऊ, लग्न 100% होणार.
बर कसं रे, तू का भविष्य बिष्य बघतो काय? <laughs>
अहो भाऊ, आपली मिनी भेटली होती त्या दिवशी.
मिनी?
आपली मिनी.
आपली?
आपली म्हणजे ती मिनी आली होती आणि लय गोड गोड बोलत होती.
हा बर,
एवढंच नाही भाऊ, ती तुमची सेटिंग पण लावून देणार आहे.
असं? अरे असं असेल ना तुझ्या तोंडात साखर पडो, पण ती चाबरी मिनी काय आपलं काम करीन असं मला काय वाटत नाही बघ.
करणार मिनी 100% काम करणार, पण तुझं नाही, आमचं. ए बंट्या, तुझा कार्यक्रम आता संपला.
<laughs> कार्यक्रम संपला. आपला कार्यक्रम करणारा अजून कोणी जन्माला नाही आलाय राहुल्या. तू रे भाड्या, इकडं काम करायचं सोडून तिकडं काय कुत्र्या मारतोय. अरे राहुल्या.
ए राहुल्या.
ए, मला नाही, मला नाही, भाऊला मारा, भाऊला मारा, भाऊला.
मारला काय? ए सर, सरक. अरे सोड. हे इला का रे भाड्या, माजला का?
ए, मी नाही माजलो, तू माजलाय.
राहुल्या, सोड.
राहुल्या.
थांब बंट्या, आणि एवढ्या खालच्या थराला जाशील कधी वाटलं नव्हतं. आणि एक लक्षात ठेव, तुझ्या इथं काम करायला मी काय नोकर नाही तुझा.
पैसे का तुझा बाप फेडणार का?
मी पण नाही आणि माझा बाप पण नाही. अंजय.
मी तो आहे म्हणून सांगतो, त्या राहुल्यामुळे भाऊनी तसं केलं.
राहुल्यामुळं कसं काय?
अगं तो राहुल्या आहे ना, अंजली सोबत गुलू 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 बोलतोय, भेटतोय आणि भाऊंच्या आणि वहिनीच्या मध्ये मध्ये करतोय. त्याचाच बदला घेण्यासाठी भाऊंनी तसं केलं.
अरे तुम्ही काय एकण्यावर विश्वास ठेवता, काही बरं होतंय.
ए बंट्या, तुझ्यावर पण विश्वास नाही आणि तुझ्या चमच्यावर पण विश्वास नाही. बँकेत गेलतो चौकशी करायला.
बरं ठीक आहे, ठीक आहे, जा. तुझं कर्ज माफ केलं मी, चल. आणि सगळ्यांना घेऊन जा, लय काम आहेत मला.
कर्जच नाही तर हा काय माफ करणार आहे डोंबलं. चल.
स्वच्छ,
नाही भाऊ,
आजपर्यंत फक्त ऐकलं होतं की पोरीपायी पोरं खच्ची होतात, आज प्रत्यक्षात दाखवलं. धन्यवाद लेका, शाबाश.
नाही भाऊ.
राहुल्या, अंजी होती म्हणून वाचला तू. आता बघ तुझा गेम कसा करतो, तुला पण कळणार नाही ते. बघतो साला तू कशी भरती देतो ते.
राहुल, अरे मला लय बी वाटायला लागले.
का रे वैभ्या, काय झालं अचानक?
नाही माहीत रे. उद्या आपण भरतीला जाणार, तिकडे कसं होईल माझं? एवढी सगळं पोरं असल्यावर मला जमल का?
मी काय सांगतोय सगळ्यांनी ऐका. आपण गेले कित्येक दिवस, कित्येक महिने प्रॅक्टिस करतोय. तुम्ही फक्त 100% द्या, आपण भरती होणार म्हणजे होणार. आणि वैभ्या, अजिबात घाबरायचं कारण नाही. तिकडे कितीही पोरं असू दे, आपलं फक्त एकच लक्ष असलं पाहिजे, ते म्हणजे 1600 मीटर.
आणि काहीही झालं तरी आपल्याला मेरिटमध्ये बसलंच पाहिजे. काय? आणि दुसरी गोष्ट, सकाळी आपल्याला लवकर जायचं आहे, सकाळच्या इष्टीनं, त्यामुळे सगळ्यांनी लवकर उठा. आणि अंजे, खास करून तू, नाहीतर परत म्हणशील गजर नाही वाजला म्हणून. हा
बघ, उद्या तुझ्या आधीच येते. गणपती बाप्पा.
मोरया.
राहुल्या, खरंच thank you. तू आम्हाला किती समजावून सांगतो ना, कधी कधी तू आम्हाला आमचा बाबाच वाटतो.
हा मग म्हण त्याला बाबा. राहुल बाबा, राहुल बाबा, मला कॅडबरी आणा ना.
ए मुसकाड्या, घातलंच का मध्ये तोंड?
ए राहुल, सोड मला.
ए वैभ्या, त्याने तुझा हात धरलाच कुठे?
हा हा, मला वाटतं धरलं. ए मिने, एवढे दिवस मी तुमच्या बरोबर आहे, माझ्याबद्दल नाही काय वाटत का तुला?
वाटतं ना.
काय?
तुझं हे तोंड आहे ना, दाबनानी शिवून घ्यावं.
राहुल्या, मी चालू घरी.
ए वैभ्या, अरे गप की जरा, तिला कशाला त्रास देतोय? वैभ्या, तुला भीती वाटली ना मगाशी? गेली वाटतं. हा,
बघ काय र, सकाळी मला म्हणला लवकर जायचंय उद्या, आणि मग एवढं रातच्याला इथं एवढ्या वर का बोलवलं?
मला काहीतरी बोलायचंय.
मग बोल की.
अंजे, मला खूप काय बोलायचंय, पण मला कळत नाही मी कसं बोलू.
अरे तुझ्या मनात जे काही असेल ना ते सांगून टाक.
अंजे, thank you.
Thank you. आता हे काय मध्येच?
आजपर्यंत तू जे माझ्यासाठी केलेस ना, ते आतापर्यंत कोणीच नाही केलं, आणि मला वाटलं पण नाही मी या संकटातून बाहेर पडेन.
तू हे सांगायला मला इथं बोलवलंय?
नाही,
मग
तुला काहीतरी द्यायचं आहे.
काय
हाय, काहीतरी स्पेशल.
दे की मग.
हे द्यायला तुम्हाला एवढं वर बोलवलं
हा.
आणि मग इथंच कशाला?
बघ ना, इथं किती भारी वातावरण आहे. तुला आवडलं ना?
काय?
गिफ्ट.
आवडलं हे घड्याळ पण आणि इथलं वातावरण पण. राहुल्या, आपलं गाव इथनं किती भारी दिसतंय ना?
हा, गाव तरी भारीच आहे आणि गावातली माणसं सुद्धा. हा, पण काय माणसांच्या नाकावर लगेच राग असतो.
कळला टोमना.
अंजे, मला काहीतरी विचारायचं आहे.
विचार की मग.
मला तू लय आवडते. लग्न करशील माझ्याशी?
काय?
लग्न करशील माझ्याशी?
राहुल्या, आई वाट बघत असेल, जाते मी.
देवा, आजपर्यंत म्या तुझ्याकडे काही मागितलं नाही, पण आज माझी एवढीच इच्छा आहे की माझ्या अंजीचं सपन पूर्ण कर. तिच्या प्रयत्नांना यश मिळू दे.
अंजे, नीट घेतलं का सगळं काय काय लागतंय ते?
हा घेतले.
बुटं घेतले?
हा घेतली.
आणि पाण्याची बाटली?
हा, डबा राहिला. आय, डबा भरला का ग?
आले.
शैला, आण लवकर, उशीर होतोय.
आले आले आले. घे तर.
आता दोन दोन डबा कशाला?
अगं घे की, या डिंकाचा लाडू दिलाय, येळेवर खा. आणि हे काय आवरलंच नाही व्हय अजून? यष्टीचा वेळ झालाय.
बाबा येते.
पोरी, मन लावून परीक्षा दे. हा बाप तुझ्या पाठीशी कायम उभा आहे.
सुखी राहा. नीट परीक्षा दे हा.
अंजे, काय लागलं तर फोन कर.
हो.
नीट जा आणि वेळ मिळाला तर डबा खाऊन घे.
हो, आता निघू का मी? हो.
राहुल्या, अरे निघाला का रे?
हो.
समजा घेतले ना व्यवस्थित?
होय, समजा घेतलं व्यवस्थित.
आणि राहुल्या, एवढं मनावर घेतलंच आहे तर आता भरती होऊनच यायचं. बरं, एसटीला पैसे आहेत का?
हो आहेत, आईने दिलेत पैसे 200 रुपये.
हे घे.
नको मला.
अरे घे, एवढे प्रेमाने देत आहेत, खर्चा होतील, घे.
असू दे, थांब.
काळजी घे पोरा.
येतो. ए लवकर चला, टाइम झाला एसटीचा.
अरे पण मिनी कुठे आली अजून?
बरं तुम्ही दोघं थांबा इथंच, मी आलो मिनीला घेऊन.
ए वाढीव, बस खाली.
राहुल इकडे ये ना.
बोल.
निघालास भरतीला?
हो.
तू डबा घेतलास का? का तुझ्या आवडीचा आळण भात घेऊन येऊ मी?
नको, डबा दिलाय आईनं.
ठीक आहे, पर डबा एकटाच खा, दुसरं कुणाला देऊ नको. जसं काय आमच्या घरी जेवणच नाही, आम्ही मोकळच बसलो हिचं खायला. आणि स्वतःची काळजी घे.
बर.
मी नाही आली का तू? चल, एसटीचा टाइम झालाय. काही लोकांना येळेचं भानच नाही.
ए राहुल्या, अरे चल ना लवकर. तू असेल इथंच भरती, पण आम्ही राहू तसंच.
थांब, आलो आलो.
Rahul, all the best.
Thank you.
Thank you म्हणा, thank you.
Bye.
Bye.
राहुल्या, तू मागच्या वेळेला इथेच भरती द्यायला आलता का?
हा. नाही, एकदा बेळगावला गेलतो आणि एकदा साताराला गेलतो. तो पप्पा नाही गावातला, तो पण इकडे आलता भरतीला. हे अंजे, हे बघ इकडे ग्राउंड असणार आहे, चला हे चल.
चल.
राहुल्या, अरे हेच ग्राउंड आहे ना?
Hello hello hello.
वैभ्या, पण कोण दिसत नाही र.
हा ना.
काय?